छाया कदम या चतुरस्त्र अभिनेत्रीने मराठी रसिक मनावर आपल्या अभिनयाचा प्रभाव कायम ठेवत थेट कान्स फेस्टिवलमध्ये देखील जागतिक स्तरावर परदेशी प्रेक्षकांनाही आपल्या अनोख्या अभिनय कौशल्याने आपलेसं केलेलं आहे. फँड्री, सैराट, झुंड, गंगूबाई काठियावाडी, रेडू आणि न्यूट या विविध अशा हिंदी आणि मराठी चित्रपटात छाया कदम यांनी उत्कृष्ट अभिनय केला. यासाठी राज्य आणि राष्ट्रीय पातळींवर त्यांचं कौतुक देखील झालं आणि आता आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील त्यांनी प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. वैश्विक स्तरावर प्रतिष्ठेचा मानला जाणारा कान्स फिल्म फेस्टिवल आणि याच फेस्टिवलमध्ये यंदाच्या वर्षी छाया कदम यांनी कान्समध्ये डेब्यू केलं. All We Imagine as Light या चित्रपटाचा प्रीमियर यंदाच्या कान्स सोहळ्यात होणार आहे. त्यासाठी त्यांना कान्स फिल्म फेस्टिवलचं आमंत्रण आलं होतं. यावेळी छाया कदम यांनी रेड कार्पेटवर मराठमोळ्या अंदाजात हजेरी लावली होती. आईची साडी आणि नाकात मराठमोळी नथ घालून रेड कार्पेटवर सर्वांचं लक्ष वेधून त्यांनी घेतलं. त्यांचा रेड कार्पेटवरील प्रेझेंट पाहून जगातील तिथे उपस्थित असलेल्या बहुभाषिक प्रेक्षकांनी उभे राहून छाया कदम यांच्या लुकला आणि सादरीकरणाला टाळ्यांच्या कडकडाटामध्ये दाद दिली. तेव्हा त्या भारावून गेल्या. आनंदी अश्रूंनी डोळ्यांच्या कडा पाणावलेल्या त्यांना लपवता आल्या नाहीत. चेहऱ्यावर स्मित हास्य दाखवत त्यांना प्रेक्षकांनी उभे राहून दिलेली दाद त्यांनी हात जोडून स्वीकारले. याबाबत छाया कदम यांनी आपल्या भावना सोशल माध्यमांवर व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या की, खास कान्स फेस्टिवलच्या रेड कार्पेटसाठी ज्यांनी खूप मेहनतीने आणि जीव लावून हा माझा लुक तयार केलेला आहे, त्या सगळ्यांना खूप खूप प्रेम आणि त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांच्यामुळे माझे मराठमोळेपण कान्समध्येही तितकेच सुंदर जपले गेले, अशा भावना व्यक्त करून सहकाऱ्यांचे देखील आभार आणि अभिनंदन त्यांनी केले. जगातील विविध देशातील चित्रपट अभ्यासक, परीक्षक, समीक्षक आणि चित्रपट क्षेत्रातील तज्ज्ञ मान्यवर मंडळींनी आणि प्रेक्षकांनी अभिनेत्री छाया कदम यांना दिलेली दाद ही केवळ त्यांच्यापुरती मर्यादित राहत नसून तो मान, ते कौतुक मराठी मातीचं आणि भारत देशाचं देखील आहे. म्हणून अभिनेत्री छाया कदम यांच्यासारख्या कलाकारांचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. The Rising Stars Film Production परिवाराच्या वतीनं अष्टपैलू अभिनेत्री छाया कदम यांचं मनपूर्वक अभिनंदन.